तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय. मित्रांनो, namo shetkari योजना तसेच pm kisan sanman nidhi योजना या दोन्ही योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना दरवर्षी बारा हजार रुपये मानधन या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर याबद्दलचा जो काही हप्ता येणार आहे तो आता दरम्यान एप्रिलच्या दरम्यान येणार आहे. तर त्या अगोदर हप्ता येण्या अगोदर तुम्हाला ही महत्त्वाची कामे करणे आवश्यक आहे. ही संपूर्ण कामे जर तुम्ही कंप्लीट केली तर तुमच्या अकाउंटवर लवकरात लवकर तुमचे namo shetkari योजना तसेच pm kisan sanman nidhi योजनेअंतर्गतचे पैसे लवकर येतील. तर हे नेमकी कोणती कामे आहेत जी कामे करून शेतकरी कोणत्याही अडथळा न येता त्यांचे पैसे मिळू शकतात, त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याबद्दलचा महत्त्वाचा अपडेट महाराष्ट्र सरकारने ते जाहीर केलेला आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता महासंवाद महाराष्ट्राची ऑफिशियल जी काही संपूर्ण माहिती असते ती पब्लिश करण्याची ऑफिशियल वेबसाईट आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेशासाठी विशेष मोहीम. तर जी काही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे तसेच namo shetkari योजना यासाठी काय महत्त्वाची मोहीम इथे राबविली जात आहे. तर या मोहिमेअंतर्गत काय महत्त्वाची कामे इथे शेतकरी बांधवांना करायची आहे, तर ती कोणती? शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना तसेच योजनेत समावेश व लाभासाठी ई के वाय सी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी इथे दिलेले आहेत. तर मित्रांनो, कशा प्रकारची मोहीम असणार आहे? तर या मोहिमेअंतर्गत ई के वाय सी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाते आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील ओ टी पी, सामायिक सुविधा केंद्र, P M Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट ऑफिस कार्यालयामध्ये जाऊन आधार संलग्न करावे. तर मित्रांनो, ही जी काही संपूर्ण कामं आहेत ही संपूर्ण कामे आपल्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर कंप्लीट करायची आहेत. एकवीस फेब्रुवारीच्या अगोदर ही संपूर्ण कामे कंप्लीट करून घ्या. यामध्ये कोणती कामे दिलेली आहेत तर तुमची जी काही ई के वाय सी असेल ती तुम्हाला कंप्लीट करायची आहे. तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट सीड करायचं आहे, लिंक करायचं आहे. म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जी काही बँक लिंक असेल त्याच बँकेवर डीबीटीद्वारे ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले जातील. तसेच शेतकऱ्यांनी पी एम फेस ऑथेंटिकेशन ॲपद्वारे त्यांची ई के वाय सी कंप्लीट करावी. मोबाईलवरील ओ टी पीद्वारे पण तुम्ही इथे तुमची ई के वाय सी कंप्लीट करू शकता. ई के वाय सी कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचं सी एस सी सेंटर आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमची ई के वाय सी कंप्लीट करायची आहे.
तरी संपूर्ण प्रोसेस तुम्हाला लवकरात लवकर कंप्लीट करायची आहे. जो काही पीएम किसान योजनेचा सोळा हप्ता असेल तो तुमच्या अकाउंटमध्ये काही अडचण न येता डिपॉझिट होईल. तर पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात इथे वितरित करण्यात येणार आहे. तर आता जो काही सोळावा हप्ता असणार आहे तो फेब्रुवारी महिना म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर केला जाणार आहे. तर मोहीम योजनेच्या निकषाच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थींनाच राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ इथे अदा करण्यात येणार आहे. याची इथे संपूर्ण शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. म्हणजेच जर तुम्हाला पीएम किसान योजनेअंतर्गत सोळावा हप्ता भेटत असेल, या योजनेचा लाभ भेटत असेल तरच तुम्हाला राज्य सरकारची जी काही योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना, या योजनेचे पण तुम्हाला संपूर्ण पैसे तुमच्या अकाउंटवर या योजनेअंतर्गत दिले जातील. म्हणजे दोन्ही योजनेचे पैसे तुम्हाला एकाच टाइमला तुमच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केले जातील, ज्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार, म्हणजे प्रत्येक एका प्रत्येक तीन महिन्याला दोन दोन हजार रुपये येत असतात. अशा प्रकारे वर्षाला बारा हजार रुपये, म्हणजेच पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये, अशा प्रकारे टोटल बारा हजार रुपये या योजनेअंतर्गत तुम्हाला इथे तुमच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर केले जातात. यापूर्वी राबविण्यात आलेल्या सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या पंचेचाळीस दिवसाच्या मोहिमेदरम्यान जवळपास एक लाख चार हजार शेतकऱ्यांचे ई के वाय सी प्रमाणीकरण तसेच तीन लाख एक हजार स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नावे येथे नोंदणी करण्यात आलेली आहे. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य अधिकारी, कार्य जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वाची माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची होती. नक्की संपूर्ण शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी कंप्लीट कर कंप्लीट करून घ्यावी. ई के वाय सी कंप्लीट करण्यासाठी जसे की तुम्हाला माहित आहे तुमच्या जवळच्या ई सेवा सी एस सी सेंटर किंवा आपल्या सरकारी सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला तुमची के वाय सी कंप्लीट करायची आहे. तर मित्रांनो हे महत्त्वाचं अपडेट आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.